राज्यात नुकत्याच विधानसभा निवडणुका पार पडल्या. यामध्ये महायुतीला मताधिक्य मिळालं, तर राज्यात भाजपा सर्वात मोठा पक्ष म्हणून पुढे आला. भाजपाचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली विधानसभा निवडणुका लढवल्या गेल्या. यामध्ये भाजपाने तब्बल 132 जागांवर विजय मिळवत राज्यात नंबर 1चा पक्ष होण्याचा मान मिळवला. अशातच गेल्या काही दिवसांपासून राज्याचा मुख्यमंत्री होणार कोण यावर मोठी खलबत्ते सुरू असतानाच आज भाजपाच्या वरिष्ठ निरीक्षकांकडून माजी मुख्यमंत्री तथा भाजपाचे नेते देवेंद्र फडणवीस यांची पुन्हा एकदा पक्षाच्या गटनेतेपदी निवड करण्यात आली. निवड होताच राज्यभरातून भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष सुरू केला आहे. अहिल्यानगर शहरामध्ये देखील भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष करत एकमेकांना लाडू भरवत तसेच शहरातील मुख्य रस्त्यांवर विजय रॅली काढत जल्लोष केला आहे. यावर शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. पाहुयात ते काय म्हणाले. माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भाजप गटनेतेपदी निवड झाल्याने अहिल्यानगरमध्ये गांधी मैदानात एकमेकांना लाडू भरवून कार्यकर्त्यांनी केला जल्लोष. अहिल्यानगरमध्ये देखील बुधवारी 4 डिसेंबर रोजी दुपारी 2 वाजता भाजपाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी देखील मोठा जल्लोष करत एकमेकांना लाडू भरवत तसेच शहरातील मुख्य रस्त्यांवरून विजय रॅली काढत जल्लोष केला आहे.
भारतीय जनता पार्टीचे आमचे आदरणीय नेते देवेंद्र भाऊ फडणवीस यांची आज विधिमंडळाच्या गटनेतेपदी एकमुखानं निवड झाली. निश्चित अर्थानं उद्या आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आपल्याला मुख्यमंत्री दिसणार आहेत. या लोकसभेच्या निवडणुकीनंतर विरोधकांनी अनेक दिवा स्वप्न अशी पाहिली होती आणि त्या दिवा स्वप्नामध्ये या विधानसभा 2024 ला त्यांना नेस्तनाबूत करून टाकलं. महायुतीचं जे सरकार आहे या सरकारची कामगिरी, त्याचप्रमाणे आदरणीय पंतप्रधान देवेंद्र भाऊ, आदरणीय नरेंद्रभाई मोदी असतील आणि या ठिकाणचे एकनाथभाई असतील, त्याचप्रमाणे अजितदादा असतील, आमचे नेते देवेंद्रजी असतील, या तिघांचं सरकार या महाराष्ट्रामध्ये चांगलं योजना, जनसामान्यांच्या योजना आणून त्यांचं जीवन सुकर करण्याचं काम या माध्यमातून केलं आणि त्याच्या कामाची पावती म्हणून आज त्यांना हे महायुतीचं सरकार जनतेनं एक मतानं एक मुखानं निवडून दिलेलं आहे. आणि म्हणून आज माझे विरोधकांना सांगणं आहे की ज्या माणसाने सांगितलं की मी परत येईल, तो आज परत आलेला आहे आणि महाविकसित महाराष्ट्राचं स्वप्न ही आदरणीय देवेंद्रजी पूर्ण करतील अशा प्रकारचा केवळ विश्वास नव्हे तर खात्री मला आहे. आणि मी त्यांना मुख्यमंत्री पदासाठी उद्या निश्चितच त्यांची निवड होईल, त्याच्यासाठी मी महानगराच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो.
भारत माता.